नमस्कार, आज आपण आलेलो आहोत राजुरा शहरामध्ये. अ, राजुरा नगर परिषदेचा नगराध्यक्ष कोण हे आपण आज जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. ते आपण इथं जाणून घेऊया यांचा नगराध्यक्ष पदासाठी कुणाला कौल आहे आणि कुणाला पसंती आहे ते. ताई, तुमच्या नगराध्यक्ष पदाची पसंती कुणाला आहे?
आदित्य भाके.
नगराध्यक्ष कोण पाहिजे काका तुम्हाला?
अरुण धोटे.
तुम्ही पसंती
आदित्य भाके.
अ, तुमचं?
आदित्य भाके.
आपण काकाजी सोबत जाणून घेऊया, तुमची पसंती कोणाची आहे काकाजी?
अरुण धोटे बोलतो.
अच्छा.
आदित्य भाके.
तुमचं?
आदित्य भाके, राष्ट्रवादी काँग्रेस.
कोण?
अरे, ज- ज- काँग्रेस आला तर बरंच होईल ना आता.
आदित्य भाके, नगराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस.
नगराध्यक्ष अ, राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे आदित्य भाके यांना.